लग्नाच्या पंगतीत असते अगदी तशीच आपण वांग्या बटाट्याची भाजी पाहणार आहोत. अतिशय सुंदर आणि अतिशय टेस्टी, खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातून मी ही भाजी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. खूप सुंदर आणि साधी सोपी रेसिपी आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला तेवढा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी सात ते आठ वांगी घेतलेली आहेत, अगदी मध्यम आकाराची वांगी आहेत. आता आपण ती कट करून घ्यायची आहे. कट करण्या अगोदर बघा, आता ह्या वांग्यांना काटे नाही आहेत. जर काही वांग्यांना काटे असतील तर ते तुम्ही अगोदर काढून घ्या. त्यानंतर वांग्याचा देठ थोडासा कट करायचा आहे आणि वांग्याच्या मधोमध दोन भाग करून नंतर त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडतील अगदी त्या आकारात लहान मोठ्या फोडी करू शकता. आता ह्या फोडी केल्यानंतर लगेच वांगं काळं पडतं, त्यामुळे काय करायचं, मिठाचं पाणी घ्यायचं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये ही वांग्याच्या फोडी सर्व टाकायच्या आहेत. यामुळे काय होतं, वांगं अजिबात काळं पडत नाही आणि आहे तसं सफेद राहतं. आता आपण मसाला बघूया. इथे मी थोडासा लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर, ओलं खोबरं थोडं घेतलं आहे, एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे. आता हे आपण सर्व मिक्सरला बारीक करायचं आहे, परंतु ह्यामध्ये पाण्याचा एकही थेंब न वापरता अगदी जाडसर असं भरड वाटून घ्यायचे आहे. आता त्यानंतर कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे. जास्त तेल वापरायचं नाही, दोन चमचे तेल पुरेसं आहे. आता इथे आपण अशा प्रकारे बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाट्याची साल काढून बटाट्याच्या उभ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढईतलं तेल तापल्यानंतर अर्धा चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर ताजा ताजा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान तडतडून द्यायचा आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालायचा आहे. आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवायची, मोठा गॅस करायचा नाही, कारण मोठा गॅस केला तर पटकन कांदा काळसर होतो आणि तेवढा टेस्टी लागत नाही. आता थोडासा कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. तो देखील अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो एक ते दोन मिनिटभर इतका परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो परतत असताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, कारण व्यवस्थित टोमॅटोचा जो रस असतो तो तेलामध्ये उतरतो आणि ती चव खूप छान लागते. आता इथे आपण मगाशी वाटलेलं वाटण घाल घातलेलं आहे. वाटण तुम्ही पाहू शकाल छान असं भरडसर झालेलं आहे, जास्तही बारीक करायचं नाही. आता मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर आपण हा मसाला परतून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद घातलेली आहे. आता यामध्ये दीड चमचा इतकं मी लाल तिखट वापरणार आहे.
हे हा आमचा घरगुती मसाला आहे. त्यानंतर चवीनुसार मी सेंधव मीठ वापरलेलं आहे. तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आता जेव्हा मसाला टाकल्यानंतर आपण हा मसाला जेव्हा परतून घेतो लाल चटणी टाकल्यानंतर, तेव्हा गॅसची फ्लेम थोडीशी स्लो ठेवायची, कारण चटणी करपू शकते. त्यानंतर आता एक मोठा चमचा आपण धन्याची पावडर घातलेली आहे. आता हे व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे आपण. मसाला परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित वांग्यामधलं पाणी नितळून आपण त्यामध्ये फोडी घातलेल्या आहेत, बटाट्याच्या देखील घातलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण यामध्ये मसाल्याचं पाणी घालणार आहोत. मसाल्याचं पाणी म्हणजे जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते यामध्ये ओतायचं आहे आणि वाफेवर छान ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण यामध्ये मसाल्याचं पाणी घातलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आता गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून झाकण ठेवून छान वाफ काढायची आहे. आता वाफ काढताना एक मिनिटानंतर पुन्हा झाकण काढायचं आहे आणि ही वांग बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण जर पाणी आटलं असेल तर खाली भाजी करपू शकते. त्यामुळे मिनटाला दोन मिनटाला ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आणि अशा प्रकारे वाफेवर छान आपली वांग बटाट्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे. अगदी लग्नाच्या पंक्तीत जो वांग बटाटा आपण खातो अगदी त्याच पद्धतीने ही भाजी झालेली आहे. तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही केलेली भाजी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तसेच चॅनलला भेट देत जावा आणि तुमच्या कमेंट नक्की कळवा. तसेच रेसिपी नक्की ट्राय करत जावा आणि केलेल्या रेसिपी कशा झाल्या आहेत ते देखील आम्हाला कळवायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.